सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब, खासदार लोकसभेचे खासदार, लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी आदरणीय भाऊसाहेब बापू काळे, संदीप पाटील सपकाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य, संतोष पाटील कावळे, मराठा उद्योग diesel and petrol private limited, Sandeep Patil Chavan, आदरणीय ढवळे साहेब यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. मराठा सोयरीक ग्रुप आणि आदरणीय भाऊसाहेब बापू काळे यांच्या सहकार्याने हा 33वा मराठा सोयरीक मेळावा या ठिकाणी आयोजित करत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब, संदीप पाटील सपकाळ, माजी जिल्हा सदस्य, संतोष पाटील काळे साहेब, मराठा उद्योजक, Sandeep Patil Chavan, builders and developer, Shankarrao Dhawale, माजी निवृत्त न्यायाधीश, तेजरावजी गाडेकर, शिक्षणाधिकारी. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो का आपण पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सर्व मान्यवर दीपप्रज्वलन करत आहेत. लौकिक आणि आध्यात्मिक जीवनाचं प्रतीक म्हणजे प्रकाश. जीवनाचा अंतिम ध्येय गाठायचा असेल, शोधायचा असेल तर हा ज्ञानाचा लक्ष्मण दिवा हातात हवाच. अज्ञानाचा अंधकार दूर होऊन ज्ञानाच्या प्रकाशात हा सारा परिसर झगमगून जावा, यासाठी सर्व मान्यवर दीप प्रज्वलन करत आहेत. दीपज्योती परब्रह्म, दीपज्योती जनार्दनम, दीप हरे तुमय पापम, दीपज्योती नमस्तुते. एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत भावनेची, एक ज्योत एकात्मतेची, या सर्वांनी मिळून हा अज्ञानाचा अंधकार आपण दूर ठेवूया.
सन्माननीय तेजरावजी गाडेकर साहेब यांना विनंती करतो की आपण वरती यायचं.
बाद में होने दो ना, प्रोग्राम होने दो ना.
शिक्षणाधिकारी सन्माननीय तेजरावजी गाडेकर साहेब.
साहेब भेटले ते परवा विवेकानंद कॉलेजला एक कार्यक्रम घेतला होता आम्ही, माजी विद्यार्थी मराठा समाज.